नमस्कार, निलिमा's किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. shengdana लाडू हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतात. त्याचबरोबर लहान भुकेसाठी किंवा उपवासासाठी shengdana लाडू आपण बनवत असतो. तर shengdana लाडू बनविताना शेंगदाणे कसे भाजायचे किंवा त्यामध्ये गुळाचं प्रमाण किती ठेवायचं, त्याचबरोबर किती किलोमध्ये किती लाडू आपण बनवू शकतो, या सगळ्या गोष्टी मी आज तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करत आहे. तर रेसिपी बनवायला खूप सोपी आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर shengdana लाडू बनविण्यासाठी सगळ्यात आधी मी इथे अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहे आणि हे शेंगदाणे आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. तर त्यासाठी मी इथे कढईमध्ये शेंगदाणे टाकलेले आहे आणि शेंगदाणे भाजताना आपल्याला गॅसच्या मीडियम फ्लेमवर शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहे आणि शेंगदाणे भाजताना आपल्याला छान असे एकसारखे चम्मचनी हलवत राहायचे आहे. तर shengdana लाडू जास्त काळ टिकण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची टिप्स म्हणजे शेंगदाणा भाजत असताना शेंगदाण्याचे छान साल्टं सुटेपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. तर मला इथे अर्धा किलो शेंगदाणे भाजण्यासाठी गॅसच्या मीडियम फ्लेमवर मला सात ते आठ मिनिट लागलेले आहे. तर मी हे शेंगदाणे आता एका परातीमध्ये छान थंड होण्यासाठी काढून घेणार आहे. शेंगदाणे या परातीमध्ये काढल्यानंतर शेंगदाणे छान दहा ते पंधरा मिनिटासाठी थंड होऊ द्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला या शेंगदाण्याची छान साल्टं काढून घ्यायची आहे. shengdana लाडू बनविण्यासाठी नेहमी आपल्याला अशा प्रकारे नरम गूळ वापरायचा आहे. तर मी इथे हा गूळ सुरीने कट करून घेत आहे किंवा तुम्ही सुरीने कट न करता अशा प्रकारे किसणीने सुद्धा छान किसून घेऊ शकता. तर मी इथे अर्धा किलोपेक्षा थोडा कमी इथे गूळ घेतलेला आहे. तुम्ही इथे गुळाचं प्रमाण जास्त सुद्धा घेऊ शकता. तर इथे शेंगदाणे छान थंड झालेले आहेत. तर मी इथे अशा प्रकारे दोन्ही हाताने चोळून छान शेंगदाण्याचे साल्टं काढून घेत आहे किंवा तुम्ही वजनी भांड्याने किंवा अशा प्रकारे ग्लासाने सुद्धा छान चोळून याची साल्टं निघेल तेवढी आपल्याला काढून घ्यायची आहे आणि अर्धी साल्टं आपल्याला तशीच राहू द्यायची आहे. शेंगदाण्याची छान साल्टं काढून झाल्यानंतर आपल्याला हे शेंगदाणे अशा प्रकारे पाकडून घ्यायचे आहे. यामधली साल्टं आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. तर याच पद्धतीने मी सगळे इथे शेंगदाणे छान साफ करून घेणार आहे. तर मी इथे सगळे शेंगदाणे छान साफ करून घेतलेले आहे आणि आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून छान असे बारीक काढून घ्यायचे आहे. तर मी इथे छान शेंगदाणे मिक्सरमधून काढून घेतलेले आहे. अगदी असे दाणेदार, खूप जास्त बारीकही नाही आणि जाडही नाही, अशा प्रकारे इथे शेंगदाणे छान बारीक करून घेतलेले आहे. तर मी इथे दोन पॅचेसमध्ये शेंगदाणे छान बारीक करून घेतलेले आहे आणि यामध्ये आता किसून घेतलेला गूळ यामध्ये टाकायचा आहे आणि तो तीन ते चार मिनिटासाठी छान गूळ आणि शेंगदाणे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे.
shengdana लाडू बनविताना त्यामध्ये गुळाचं प्रमाण योग्य आहे हे बघण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने हातात घेऊन याची मुठ्ठी बांधून बघायची आहे. तर बघा इथे छान मुठ्ठी बांधलेली आहे, म्हणजेच इथे शेंगदाणा आणि गुळाचं प्रमाण इथे योग्य आहे. तर आता लाडू बनविण्याकरिता आपल्याला हातात मावेल इतकाच गोळा घ्यायचा आहे आणि पाची बोटाच्या मदतीने छान असा दाब देऊन आपल्याला हा लाडू तयार करून घ्यायचा आहे. तर मी या पद्धतीने सगळेच लाडू इथे वळून घेणार आहे. अर्धा किलो शेंगदाण्यामध्ये इथे पंचवीस ते तीस लाडू बनवून तयार होतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे निलिमास किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.